मेथीचं थालीपीठ करण्यासाठी मेथी इथे मी चिरून घेतलेली आहे. गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मिरची, लसूण आणि जिऱ्याचा ठेचा करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर या पिठामध्ये मेथीला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हळूहळू आपल्याला यांना छान मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करत करत आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचं नाही आहे. याच्यामध्ये मसाले जाणार आहेत ते म्हणजे लाल तिखट, हळद, मीठ इतकंच आणि थोडंसं ओवा क्रश करून टाकू शकता. मी मिरचीच्या ठेच्यामध्येच हे टा सगळं टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान पीठ मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळून झाल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून दहा ते पंधरा मिनटं सेट करायला ठेवून द्यायचं आहे. एका साईडला आपण गॅसवरती आता तवा ठेवणार आहोत आणि आपलं थालीपीठ बनवायला सुरू करणार आहोत. तर एक सुती कॉटनचा कपडा मी घेतलेला आहे, तो पाण्यात भिजून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे थोडासा पिठाचा गोळा घेऊन आपल्याला थापून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे तुपाचा यूज करत आहे, तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा रुमाल घेऊन छान असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे आणि रुमाल पुन्हा एकदा भिजून दुसरं थालीपीठ करायचं आहे. असं नाही केलं तर तुमचं थालीपीठ कपड्याला चिटकून राहील, ते तव्यावरती जाणार नाही. त्यानंतर मी अशा पद्धतीने इथे एक थालीपीठ करून घेतलेलं आहे आणि दुसरं मी थापत आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.